कोई पाहिजे त्याला बघ.
आकाशला कोई नाही.
अरे वा.
म्हणा मग.
तुला
मोदरला आता पोहोचलो आम्ही.
अजून
आता पोपटी गँग आमची उतरल खाली.
एक्यानी पण पत्रावले आणले असं आले.
माझा ग्लास पण विसरलं.
ग्लास पण विसरलं भावा.
सोपन कोण इडले?
सोपन कोण आणले?
मी तर ओरिजिनल कुक आहे आणि सोबतीला आता अजून ओरिजिनल आले.
शिष्य. हाय गाईस, तर आम्ही आता चाललोय गाडेश्वर धरण मोदरला. तर आमची सर्व पोपटी ग्रुप इकडे मागे बसल्यात. भाई आमचा अजून एक मोठा मेंबर आहे तिकडे सासरवाडीला, तिथून त्याला घ्यायचं आहे. मग आता आपण मस्त तिकडे काय काय बनवतो सांग तू आता.
आता कोलंबी बनवायची आहे, कोलंबी बनवायची आहे.
आमचा cook आहे, cook.
आता माझ्या फ्रेंडचा फोन आलेला आहे.
हा.
तसा मी बिझी जातो तोपर्यंत यांची या घे तू.
या घे, या घेता हो.
मुलाखती.
आता आम्ही चाललोय मोदरला.
हा ब्लॉग चालू झालेला आहे.
हा, ब्लॉग चालू झाले आमचा.
मित्राला घ्यायला चालू आहे. आता घोडगावामध्ये पोहोचलो आहे आम्ही.
पोहोचलोय.
हा.
चला आता आपण पुढे बोलू.
तो मित्र आमचा-
बाय बाय.
अरे.
आता जावयाला थांबलो आम्ही.
राजू पालखी बिलकी आणू होता तिथून.
काय हो, कुठं?
अरे बाबा बाई दिसला, ह्यो टाइम दिसला.
कुठं?
हा. नाव आता तिथे पालखी बिलकी बॅजू बिजू काय आणू के?
माहित नाही मला.
सासूरवाडीला आलं होतं काय जरासा पाहिजे ना आपल्याला.
भाऊच आमचा लय जोशाने हो.
आलं ना.
ये ये लवकर ये.
आता इथून येईल आमचं जावई.
हा, बोल ना.
कधी पोहोचायचो आपण?
पोचू आता, ऑलरेडी आपल्याला लेट झाले तर काय करणार. आका सासूरवाडीला आला, त्याची बहीण आली.
हा? जावई आले, जावई आले, जावई आले.
उशीर झाला याला.
जावई आले.
सांग फक्त कधी जायचं ते.
जावई या, जावई आले. आता आम्ही निघतो.
चपली पै दिला बघ माझे.
चला, आता आम्ही पोहोचलो मोदरला. सगळं भाऊच आमचं बसले माग. पोपटी ग्रुपचा मेन अजून
मोदरला आता पोहोचलो आम्ही. आता पोपटी गँग आमची उतरल खाली आणि आमचं जेवण स्वयंपाक बनवणं चालू करील.
हा? करा करा, मी पण उतरतो. चला मग आता आम्ही जातो खाली. Bye bye. चला आता आम्ही पोहोचलोय. आमचं भाई लोक इथं आहेत, पोपटी ग्रुप पण आला फसवला म्हणा.
पत्रावले नाही आम्ही चुकून कोणी येत.
एक्यानी पण पत्रावले आणले असं आले.
माझा ग्लास पण विसरलं.
ग्लास पण विसरलं भावास आमचे.
डायरेक्ट.
पाणी खूप कमी आहे.
डॅम आटलेला आहे.
डॅम आटली इथं. आता जातो पुढे, आहे का जागा बघतो. चले भाऊस.
चला आता आम्ही पुढे जातो थोडा.
चला लॉक करू.
लॉक करून ठेव. आमची गाडी इथे लावले. आता पुढे बघून येतो आम्ही, मग परत येऊ इकडे.
मग इथं नको, तिथंच बसू.
चला मग.
आता पोहोचलो मोरब्याच्या डॅमवर.
आंघोळीला या इकडे झाला की बाबू चांगला आणून इथं मांडू. हा
पाणी सोडले कोण, त्याच्या मुला कमी आहे. इकडे खेळ. हे चला मग.
हे पेक्षा न देत मी तुझा तू घाल.
चिकन गरम करू घे.
आमच्या दादानी बनवला इथले मटण. दाखव दादा, मटण दाखव. ताजं आहे ना?
ताजा एकदम सोपन कोण इथले.
सोपण कोण
भाई मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को।
आहे?
ते शिरे
या कुक झाले शिर्या
मी बिनकामाचा आहो.
बिनकामाचा ना. तिकडं एक काम करत, पहिल्यांदा कांदा केपत.
कांदा कापायला घेतले.
पहिले व्हिडिओ मध्ये पण कांदाच किपता बघ बरं.
<laughs>
आता थोडा पाऊस आम्हाला डिस्टर्ब करतो.
पाऊस आले ना तेव्हा पाऊस दिसला तुम्हाला?
तसा पण तो कामाचा ना तसा पण तो काही कामाचा ना, म्हणून त्याला काम लेवले.
पाऊस दिसला के? दिसला ना? काम लिहिलं के.
हा
आता जाऊ आम्ही उतरू, डायरेक्ट उडी मारणार जोरान. इकडचं नेचर काय मस्त आहे बघा. पाणी थोडा कमी आहे. इकडे यांची भांडणं चालल्यान अजून.
कांदा कसा केपला बघ काय झाले ती.
अरे सोड ना दादा, भांडणं नको. तर आता आम्ही बसू जरा, जेवण बिवण करू, नंतर उतरू पाण्यात.
होते ना.
काल जा इंग्लंड फ्राय करेन मी.
आमचा भाऊच बनवतो जेवण, मटण बनवतो.
अरे राहू दे ना त्याला काय
दादा नीट बनव जरा, मीठ कमी टाक.
हा A1 बनवत, नको टेन्शन घेऊ.
येवन जोडी, हा येवन जोडी आहे बघ दोघांची.
मी तर ओरिजिनल कुक आहे आणि सोबतीला आता अजून ओरिजिनल आले.
नॉर्मल शिष्य.
शिष्य
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
ओरिजिनल कुक आहे ना.
आता हे टाक चल आपला शिर्या मसाला टाक आता.
चला आता आम्ही जेवण करून घेतो. इकडे अजून बनतंय आमचं आणि इकडे बसल्यात आमची मेंबर आणि आमचा दादा.
हे चिवडा कुठे ठेवला?
दादा
कागद घे.
सुरी उलटी पकडायची ना, सरळच पकडायचा.
आता
<laughs> बोल ना, बोल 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 बोल.
नको, सुरी उलटी पकडल्यावर लवकर कापत, सरळ ना कधीच पकडायची.
असं आहे. आता हे बसली आमची जेवायला, मग जाऊ आम्ही थोडंसं आंघोळ करू, मग निघू. आमचं मटण रेडी होतंय. श्रीधर कुक झाले, तो सगळीकडे तोच कुक असतो, एक्सपर्ट आहे तो.
ना करा पडेल
टाटली जे ती बघ, हे बघ ना.
काय आहे
त्याला लागल ती.
दादांचा आमचा ब्रँड हेल आणि रेडबुल आणि आमचा ब्रँड बिसलेरी.
ए यो जे यो जे इकडे बघ सुरत.
बँड नको टाकू रे.
ए यो जे
यो घेता कांदा कापतो दादा, कसला कडक. आई शपथ, स्पीड बघा स्पीड, जुना अनुभव.
बादशाह एकच बादशाह आहे.
याबद्दल काहीतरी बोलू शकतोस तू, बोल ना दादा.
स्पीड म्हणजे तो काय जन्मजात स्पीड आहे माझा.
धन्यवाद.
मटणाला वास भारी आमच्या, कलर पण एकदम मस्त आले.
छान कलर आलाय.
कलर ना आला अजून. लाल व्हायला पाहिजे आता.
अरे शेनू ये ना, अरे ये.
आलो आलो आलो.
टाकू पोट्या मसाला पण.
टाक टाक जरासा. लाल व्हायला पाहिजे.
टाक जरासा. दादा झाला कांदा आपला रेडी?
कांदा रेडी झाला, आता चिवडा टाक.
चला आता आम्ही जेवतो. Bye bye.
कंडा भरले काय?
नाही एवढा 300 रुपये
आमचा मेनू
आई
अजून घे.
चिंबोरी, कोलबी,
जाऊली जा. नाही खालो याने खालो.
हे नावाचं.
सगळा गेम केली हो यांनी, फसवला.
हे शिराजी इकडे अजून तिथं ज्या आजची काम गेम केली
यान टाक माझ्यान.
ना तो पण आम्ही दोघं आहो.
गेम केली ना ही म्हणा मग हीच खायची ना, दुसरा कुठं काय खातो
चिकन, चिंबोरी,
का मटण खायस ना?
मग काही तो का हो ना का ना
कोलंबी आणि
कोलबी
कोलबी ना.
चिकन मस्त.
काका तुला टाकू पीस कोया?
कोय
कोई कोई
कोय
पाहिजे त्याला बघ.
आकाशला कोय दे.
अरे वा,
माना मग
तुला चिंबोरी आहे ना?
दे त्याला.
येईल
कुठे गेले ते?
दादाला येईल
इधर कोय इधर लवकर ये.
नको बस.
म्हणा कोय.
बस तुला कोय पाहिजे ही जे कोय
कोई भैया.
हा दे ना.
बस ओके.
ओके.
जो जो कोई खाईल.
या खायला. चला आम्ही आता जेवण करून घेतो. Bye bye.
म्हणा अर्धी भाकर शिरी.
हाय गाईस, तर आता आम्ही आंघोळ करून झाले. तिकडे आमची मंडळी बसले मध्ये आहे, ते तुम्हाला दाखवतो, कारण की पाऊस आहे त्याच्यामुळे मोबाईल बाहेर नव्हतं काढलं. इकडे दाखवतो तुम्हाला. इकडे बसल्यात मध्ये, इथे भरपूर पाणी आहे. अरविंदा ते इकडून आता थोडा आंघोळ करून आम्ही निघतो. इकडे आमची गाडी आहे. ऐ मारा उडी मारा. आता आम्ही निघू. त्यांची उडी दाखवतो थोड्या वेळात. इकडे आमची अजून आंघोळ करतात. मी आलो जरा बाहेर, मोबाईल घेतला आणि मस्त वाटला. किती दिवसात पोहलो आणि आता हात दुखायला लागलेत. चला आता त्यांचा बघू आपण. Bye bye. या या.
1 2 3 चला.
मजा बघा किती चालली त्यांची. मला ठेवला मोबाईल पकडून. आले आता, चला आल्यावर बोलू आता काय बोलतात ते बघू. चला आता आम्ही निघालो आणि आता आम्ही निघतो घरी. चला आता सगळी निघली बाहेर. झाला जेवण प्लस आंघोळी. चला तर आता आम्ही निघतो घरी.
बाय.
चला बाय बाय. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता आमची नेक्स्ट पोपटी दुसऱ्या कुठे होईल. Bye bye.
Bye.